नमस्कार मंडळी, welcome back to my daily vlog. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला एकदा पुन्हा सर्वांचं स्वागत. तर आजचा दिवस कसं जाणार आहे तर तुम्ही बघायला तयार आहात ना? तर चला तर मग आजचा व्लॉग सुरू करूया. आज आपला आहे बॅक अँड बायसेप. तर जाऊया आणि बॅक बायसेप करूया. उशीर तो खूप झाला, पण चला ट्राय करूया. गेटअप वगैरे घेऊन रेडी आहे. तर अशा रीतीने जाऊया आपण आणि आजचा बॅक बायसेप चालू करूया. बायसेप झालेला आहे, आता आपण घरी निघूया. बॅकपॅक वगैरे करूया. बॅकपॅक वगैरे करून आपण घरी निघूया. मोस्ट ऑफली मध्ये न दाखवण्याचं कारण एकच आहे की आवाज खूप येतो, म्हणजे बॅकग्राऊंड साऊंड खूप येईल आणि माझा आवाज सुद्धा येणार नाही, म्हणून तिथं व्हिडिओ काढत नाही आपण. मोस्ट ऑफली जिमचा व्हिडिओ घेतला होता. तर आता आपण घरी जाऊया आणि आपण कामाला जायची सुरुवात करूया. मोस्ट ऑफली आज डेली व्लॉग डे सिरीजचा आठवा दिवस आहे. तीनशे पासष्ट दिवस आपण डेली व्लॉग करणार आहे. तर I hope so तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला काहीतरी फरक दिसत असेल. तर असं आपल्याला रोज कॉन्फिडन्स बिल्ड करायचे आपल्याला डेली, डे बाय डे. तर होईल तेवढं मजेशीर जो ब्लॉग आहे, तर आजचा दिवस तुम्हाला कसं मजेशीर जाईल तो दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. तर तुम्ही तयार राहा हा व्हिडिओ बघण्यासाठी. जर चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला असा भरभरून सपोर्ट करा. तर चला दाखवूया आपल्याला आजचा डेली रुटीन इथून कामावरचा. तर चला जाऊ. हे बघ आमचा बच्चा कसं बोलतो फोनवर. काय म्हणते ताई, काय म्हणते ताई, काय म्हणते बोल ताई, काय म्हणते? हे बघ, असं फोनवर बोलणं असतं आमचं. काय म्हणते ताई, काय म्हणते बघ, काय विचारते ताई सांग. कामाला मॉर्निंगला जिम वगैरे करून झाल्यानंतर आता आपण कामाला निघूया आणि आजचा दिवस तुम्हाला कसा जाणार तो पण दाखवतो मी. तर चलो आता बघा आमचा हा ट्रान्सफॉर्मर आहे, इथून कनेक्शन दिलं जाणार आहे. कनेक्शन म्हणजे एक्झॅक्ट त्याच्यावर लोड आहे आणि हा जो निकलस पॉईंट आहे म्हणजे याला लोड दिला जाणार आहे. या ट्रान्सफॉर्मरमधनं इथं लोड दिला जाणार आहे. आता त्याच्यातच फिटिंग चालू आहे तिथं, ती फिटिंग बघूया बघूया म्हणजे एक्झॅक्ट ते त्यांचं काम करतील आणि आपण बघूया. असं असा हा चार्जिंग पॉईंट चालू होणार आहे व्हेकलचा. म्हणजे आपल्या कॉम्प्लेक्समध्ये सेकंड चार्जिंग पॉईंटसुद्धा चालू होणार आहे. फर्स्ट हा इथं आहे आणि सेकंड हा इथं आहे. असं आमचं कॉम्प्लेक्स इथं कॉम्प्लेक्स असल्या कारणाने. आणि इथं बघा हे जे कॅम्प सिस्टम आहे ना, एवढी भारी सिस्टम आहे ना हे कॅम्प, हे जे दिसतात बघा कंटेनरवर कंटेनर, म्हणजे हे पी जी टाईप आहे, पण यात कसं आहे एक कंटेनर फुल आहे आणि याच्यात तुम्हाला असे चेअर्स वगैरे लागलेले दिसतील, म्हणजे हे लागले बेड लागलेले दिसतील एकासमोर एक. तुम्ही पिक्चरमध्ये बघू शकतात ना, ते काम कामाच्या ठिकाणी असतात बघा. पण एवढा भारी सेटअप आहे ना याच्यात की कमीत कमी मला वाटतं एक प- पचास लोक रहते होंगे ना पुष्पा भाई इसमें?
अस्सी लोग.
अस्सी लोक म्हणजे बघा एका कंटेनरमध्ये ऐंशी लोक राहू शकतात.
एक एक
म्हणजे एका वीस लोक, सॉरी वीस एका याच्यात कंटेनरमध्ये, म्हणजे वीस वीस दोन चाळीस, वीस वीस ऐंशी, म्हणजे चार कंटेनरमध्ये ऐंशी लोक राहू शकतात. एवढे बॅचलरसाठी, एवढे म्हणजे कामवाल्यांसाठी वगैरे. आणि या पिझ्झा वगैरे दिसतात अशा आमच्याकडे इथं, म्हणजे I T park आहे तर इथं पिझ्झा मोस्ट ऑफ दिसतात. तर आता कनेक्शन चालू आहे, याचं कनेक्शन या ट्रान्सफॉर्मरमध्ये घेतलं जातं आहे. काका काम करतायत मध्ये, आपण लांब थांबलेलो आहे. तर बघूया किती केव्हा होतं आणि काय नाही. थोड्या वेळासाठी कॉम्प्लेक्सची लाईट जाईल आमची, मग मी मेसेज टाकून दिला आहे कॉम्प्लेक्समध्ये की अर्ध्या तासासाठी लाईट जाणार आहे. म्हणजे काम तर पाच मिनिटाचं काम आहे, पण बघूया एक्झॅक्ट किती वेळ लाईट जाते आणि किती वेळात काम होतं ते. दीपक शेठ बघा आता काय देते. दीपक काय शेठ?
आवला आवला.
आवला आवला, इसको मराठी में आवळा म्हणते हैं, हिंदी में आवला म्हणते हैं. एक साइड पहिले वरच लावून घ्या. आपल्या इथं सोलरचा बघा बावीस ते तेवीस केवीचा सोलरचा पॅनल आहे इथं दिसतो बघा आपल्याला. अशा रीतीने हा A C to D C converter म्हणतात त्याला. आणि इकडे डी सी थ्री फेज दिलेला आहे, इथं ए सी फेज दिलेला आहे. इथून हा सप्लाय इथं जाईल, इथून हा सप्लाय इथं जाईल, असा आपल्याला दिसतो. हा ए सी आहे, हा रेक्टिफायर आहे, कंट्रोल करतो. खाली आपल्याला अर्थिंग, या अर्थिंग आहेत बघा. हे अशा रीतीने अर्थिंगचे बॉक्स असतात, त्याच्यात पाणी टाकायचं असतं आपल्याला. बघा पुष्प पाणी टाकणार आता. हे अर्थिंग आहे, याला पाणी खाली मुरड. ओके, मिट्टी आहे की काय आहे?
वो उसका मटेरियल है अर्थिंग का.
अर्थिंग का. अशा रीतीने पुष्प पाणी टाकतोय. आता पुढे टाकू. बघा वेगळ्या रीतीचं मटेरियल आहे, असं आपल्याला मटेरियल दिसतं याच्यात बघा. बस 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 बस, पहिले सुकने दो ना उसको, फिर डालो. क्या पुष्प भाई तुम भी. आज आपला डेली व्लॉग डे सिरीजचा आठवा दिवस होता आणि आज असं काय आपल्याला एवढं हे करायला भेटलं नाही, म्हणजे जास्त मोस्ट ऑफ दाखवायला काय भेटलं नाही. जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आपण. आणि मोस्ट ऑफली आता आपले वाजलेले पावणे दहा, तर आता आपण घरी निघालेलो आहोत. आणि आज असं एक सिंगल काही काम नव्हतं, त्याच्यामुळे वेगळं काही नाही. पण चला आता भाजीपाला वगैरे घेऊया आणि मग परत तुम्हाला दाखवतो मी. आता आपण आलोय भाजी वगैरे घ्यायला, भाजी वगैरे घेऊया, चेक करूया आपण पालक वगैरे कसं आहे. खराब झालाय पूर्ण. काका शापू आहे ना काका? अशा रीतीने आता आपण भाजीपाला घेतला आहे, भाजीपाला घेऊन घरी जाऊया. घरी जाऊ आणि देऊया. आता टोटल आपल्याला दोनशे दहा रुपयाचा भाजीपाला बसलेला आहे. रात्रीची वेळ होती म्हणून कमी जास्त दिला असेल. संडेला मॉर्निंगला बाजार असतो तेव्हा घरच्यांना सुचत नाही, अशा अदर दिवशी सुचतं आमच्या. घरी भाजीपाला वगैरे घेतला तर जाऊया आपण घरी. आणि घरात आमचा बदमाश बच्चा बघा रात्री फिरायला घेऊन चालला आता. चल रे.
पाणी पण घेऊन या आणि या डुंग्या बच्च्याला पण आपण फिरवून घेऊन येऊ. हे बघा हे कसं भूत फिरायला पाहिजे आता रात्री. कुठे जायचे? हा, कुठे कुठे? इके तू इके इके कुठे कुठे जायचे? <laughs> फिरायला जायचे? भूर भूर जायचे.
धुंगा बसलाय बघा आमचा धुंगा कसा बसलाय चांग. ए बोल रे धुंगा, धुंगू बोल रे. ए धुंग्या बोल ना.
आमचा असा धुंगा बोलत नाही बघा. आता त्याला फिरायला काढले ना बाहेर, तर तो आता असा फिरणार बाहेर, पण बोलणार नाही काय. आणि मग घरी गेल्यावर झोपणार. ए, कसे तू? ए, झोपो. कसं दिसतंय बघा, कसे बघतो बघा. भूतू, भूतू बघतो, भूतू. कसं बघतो?
झोप ना बच्चू, झोपी ना, झोपी ना, झोपी. गाय गाय करी ना आता, आता गाय गाय करना. अकरा वाजले ना. हा बच्चू, बच्चू झोपी, गाय गाय करी, गाय गाय झोपी. अच्छा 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 अच्छा. आता झोपी ना, झोपी. झुंग कुठं म्हणजे झुंग ऐकतच नाही.